काँग्रेस नेते गणपतराव दादांना धक्का, काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस दत्तवाडचे नेते उदय पाटील आमदार यड्रावकर गटात प्रवेश करणार. शिरोळ विधानसभा निवडणुकीनंतर काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळख असलेल्या शिरोळ तालुक्यात काँग्रेसला गळती लागली आणि तालुक्यातील अनेक कार्यकर्ते महायुतीत दाखल झाले. त्यामुळे शिरोळ तालुक्यातील काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लागला. दरम्यान शिरोळ तालुक्यात काँग्रेसचे एकमेव भक्कम नेते गणपतरावदादा पाटील यांच्यावर काँग्रेसची जबाबदारी असून विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाकडून गणपतरावदादा पाटील निवडणूक लढवून तब्बल चौऱ्याण्णव हजार मतं मिळवली असली तरी त्यांचा चाळीस हजार मताने महायुतीचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पराभव केला. दरम्यान या निवडणुकीत काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस दत्तवाडचे युवा नेते उदय पाटील यांनी गणपतराव पाटील दादा यांच्या प्रचाराची धुरा सांभाळली होती. मात्र काँग्रेस पक्षाला शिरोळ तालुक्यात चांगले दिवस नाहीत आणि काँग्रेसचे वरिष्ठ नेते गावपातळीवरील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात. कार्यकर्त्यांची कसलीही काळजी त्यांना नाही. काँग्रेस कार्यकर्त्यांना पाठबळ देत नाही, तसेच कार्यकर्त्यांची विचारपूस देखील केली जात नाही. त्यामुळे काँग्रेसमध्ये नाराजी आहे. या नाराजीमुळे दत्तवाडचे काँग्रेसचे युवा नेते जिल्हा सरचिटणीस उदय पाटील यांनी शिरोळचे महायुतीचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला असून ते लवकरच शेकडो कार्यकर्ते घेऊन आमदार यड्रावकर गटात प्रवेश करणार आहेत. त्यामुळे शिरोळ तालुक्यातील काँग्रेस पक्षात खळबळ उडाली. दरम्यान शिरोळ तालुक्यात आमदार यड्रावकर यांची ताकद वाढली असून भविष्यात आमदार यड्रावकर यांना विरोधक कोण असेल की नाही अशी चर्चा तालुक्यात जोर धरू लागली आहे. सध्या शिरोळ तालुक्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे वारे वाहत आहेत. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, ग्रामपंचायत निवडणुकीसाठी अनेक इच्छुकांनी तयारी सुरू केली आहे. त्यामुळे निवडणुकांच्या तोंडावर शिरोळ तालुक्यात राजकीय गणित बदलण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत. विधानसभा निवडणुकानंतर आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी थेट ठेवलेला संवाद, विकास कामाला दिलेली गती, कोणतंही काम कोणत्याही अधिकाऱ्याला थेट भ्रमणध्वनीवर सांगणं याचा परिणाम तरुण यड्रावकर गटाकडे आकर्षित होत आहेत असं दत्तवाडच्या वातावरणावरून दिसतं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.